महाराष्ट्र राज्यातील ओंकार ग्रुपचे सर्वेसर्वा श्री baburav botre patil यांना उत्कृष्ट साखर उद्योग गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. साखर उद्योग तंत्रज्ञान क्षेत्रातील आघाडीची संस्था दि डेक्कन शुगर टेक्नॉलॉजिस्ट असोसिएशन इंडिया आयोजित 70वी वार्षिक परिषद आणि शुगर एक्स्पो 2025 नुकतीच पुणे येथील JW Marriott hotel इथं उत्साहात पार पडली. परिषदेत साखर उद्योगातील उल्लेखनीय कार्याबद्दल विविध मान्यवर व संस्थांचा गौरव करण्यात आला. यावेळी उत्कृष्ट साखर गौरव पुरस्कार हा सन्मान ओमराजे baburav botre patil यांनी स्वीकारला. सोहळ्यास महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर, राष्ट्रीय साखर संस्थेच्या संचालक डॉक्टर सीमा परोहा, साखर आयुक्त श्री सिद्धाराम सालीमठ, वेस्ट इंडिया शुगर मिल्स असोसिएशनचे अध्यक्ष बीबी ठोंबरे, संजय अवस्थी, एन चिन्नप्पन यांची प्रमुख उपस्थिती लाभली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.